नमस्कार मित्रांनो, मी शुभम. निसर्ग शेती आणि गाव आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आज आलो आहोत लांजापासून दहा किलोमीटरवरती अंतरावरती असणाऱ्या shiposhi या गावामध्ये, जे की निसर्गाच्या सानिध्यात आहे. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करूयात आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा.
shiposhi हे कोकणातील एक छोटेसे गाव आहे. त्या ठिकाणी जात असताना आम्हाला वाटेत एक कासवाकृती समाधी मंदिर लागले, जे की कोल्हापूर जिल्ह्यातील पैजारवाडी येथे आहे. या समाधी मंदिरामध्ये चिले महाराजांची समाधी आहे. श्री चिले महाराज हे दत्तावतारी सत्पुरुष. त्यांनी अवतार काळात कोल्हापूर, सातारा, नाशिक येथे विशेष संचार केला व भक्तांना मार्गदर्शन केले. त्यांची कासव या प्राण्यावर विशेष प्रीती होती, म्हणून कासवाच्याच आकाराचे समाधी मंदिराचे बांधकाम केलेले आहे. त्याचे दर्शन घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. पुढे आम्हाला आंबाघाट लागला.
shiposhi या गावाच्या ठिकाणी जात असताना हा पाठीमागे जो दिसतोय हा आंबाघाट लागतो. हे पाठीमागे जे nature आहे त्याचा आपण आस्वाद घेऊन आपण पुढे जाणार आहोत.
आंबाघाट हा रत्नागिरी जिल्ह्यात असलेला व रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणारा सह्याद्री पर्वतातील महत्त्वाचा डोंगर आहे. आंबाघाटातील रस्ता हा भारतातील सर्वात सुंदर नैसर्गिक रस्ता आहे. आंबाघाटात सकाळच्या वेळी भरपूर धुके असतात. हा घाट येथील थंडगार वातावरण आणि त्याचे सौंदर्य यासाठी ओळखला जातो. येथील निसर्गाचा आस्वाद घेऊन आपण पुढे जाणार आहोत. निसर्गाचा आणि घाट परिसराचा आस्वाद घेत आम्ही लांजापासून दहा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या कोकणस्थित लहानशा shiposhi गावामध्ये जाणार आहोत.
आपण चाललो आहोत shiposhi गावामधील नवसाला पावणारा जो गणपती आहे त्याच्या दर्शनासाठी. तर चला आपण जाऊया.
नवसाला पावणाऱ्या गणपतीला जात असताना निसर्गाच्या सानिध्यातून छोट्याशा पाऊलवाटेने जावे लागते.
मित्रांनो, नवसाला पावणारा जो गणपती आहे त्याच्या दर्शनाला जाताना हे पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हे शेपोशीचं धरण आहे. ज्यावेळी पाऊस काळ जास्त असतो किंवा पावसाळ्यात या डोंगरावरती जे पाणी साठा असतो किंवा पाणी पावसाळ्याचं जे पाणी असतं या धरणामध्ये साठत असतं आणि या धरणातील पाण्याचा उपयोग या shiposhi गावामध्ये किंवा परिसरातील लोकांना होत असतो.
निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे shiposhi गावातील धरण एकोणीसशे शहात्तरला बांधले आहे. धरणाची एकूण लांबी चारशे चोवीस मीटर इतकी असून दोन पॉईंट पासष्ट चौरस किलोमीटर एवढे पाणलोट क्षेत्र आहे. धरण क्षेत्रालगतच नवसाला पावणाऱ्या गणपतीचे मंदिर आहे. त्याचे दर्शन घ्यायला आपण जाणार आहोत.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत shiposhi गावामधील नवसाला पावणाऱ्या गणपतीच्या मंदिरापाशी. तर चला आपण त्याचं दर्शन घेऊया.
अशी आख्यायिका सांगितली जाते की मंदिराच्या शेजारी असणाऱ्या धरणाचे काम चालू असताना धरण बांधणाऱ्या कंत्राटदाराला खूप अडचणी येत होत्या. मग त्याने नवस बोलला, धरणाचे काम व्यवस्थित पूर्ण होऊ दे, धरण क्षेत्रालगतच गणपती मंदिर बांधतो. धरणाचे काम व्यवस्थितरित्या पूर्ण झाले व कंत्राटदाराने बोललेला नवस देखील पूर्ण केला व येथे गणपती मंदिर झाले व त्याची नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती झाली. माघ महिन्यातील गणेश जयंतीला येथे मोठा उत्सव साजरा केला जातो व बोललेला नवस पूर्ण केला जातो.
श्री गणपतीचे दर्शन घेऊन धरण क्षेत्रात असणाऱ्या पाण्यात उतरून सभोवताली असणाऱ्या निसर्गाचा आस्वाद घेऊन आता आम्ही shiposhi गावात निसर्गाच्या सानिध्यात असणाऱ्या आमच्या काकांच्या घरी जाणार आहोत. रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीत ही दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना, कोकणची चेडवा हो नाकवा, होईच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
मित्रांनो, कोकण स्थित असणाऱ्या लहानशा या shiposhi गावचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला यावरून नक्की कमेंट करून सांगा. आणि आपलं चॅनल निसर्ग शेती आणि गाव अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आवर्जून कमेंट करून सांगा. आणि एवा कोकण आपलोच असा.